कुठंतरी मार्गस्थी लागलं आणि त्या आधारावरती काही राजकीय पुढाऱ्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी त्या ठिकाणी हरिजन समाजाचा जमिनी बळकवण्याचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थाने आज काम बंद पाडण्यासाठी खऱ्या अर्थाने तोच कारणीभूत आहे. वर्ग 2ची जमीन असतानासुद्धा त्याने ती कशी घेतली, ती या प्रशासनाने त्याचीही चौकशी केली पाहिजे. राव दराडे यांनी 21/12ला जो अर्ज दिला त्या अर्जामध्ये पूर्णतः सह्या ह्या शेतकऱ्यांच्या त्यांनी खोट्या केलेल्या आहेत. साहेबराव भगवंता भांगरे, मी राहणार पिंपळ दरावडीतील स्थानिक शेतकरी असून तेथे माझी स्वतःची जमीन त्या धरणामध्ये जात आहे. गेल्या 5-6 वर्षापासून मी सातत्याने या धरणाचा पाठपुरावा करत असताना हे धरण कुठंतरी मार्गस्थी लागलं आणि त्या आधारावरती काही राजकीय पुढाऱ्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी त्या ठिकाणी हरिजन समाजाचा जमिनी बळकवण्याचा प्रयत्न केला. 2022मध्ये बाजीराव दराडे या माणसाने त्या हरिजन समाजाच्या जमिनी त्या ठिकाणी घेतली आणि खऱ्या अर्थाने आज काम बंद पाडण्यासाठी खऱ्या अर्थाने तोच कारणीभूत आहे. तो तिथल्या हरिजन समाजाच्या लोकांना येऊन म्हणतो की ही माझी जमीन आहे. त्या हरिजन समाजाची जी जमीन आहे तीच त्यांनाच त्यांची जमीन माहिती नाही आणि हा म्हणतो मी तिथे साधारणतः 10 ते 15 एकर जमीन त्याने त्या ठिकाणी बळकवण्याचा प्रयत्न केला. ती वर्ग 2ची जमीन असतानासुद्धा त्याने ती कशी घेतली, ती या प्रशासनाने त्याचीही चौकशी केली पाहिजे. त्याचबरोबर आमदार साहेबाच्या माध्यमातून ते जिल्हा परिषदेवर असताना मी सातत्याने सांगायचो की आमदार साहेब, आमच्या गावाला 40 वर्षापासून पिचड साहेबांना आम्ही सांगत होतो की साहेब, आमचं पिंपळदरवाडीचं धरण झालं पाहिजे. आम्ही 2018ला वैभव पिचडांकडे गेलो आणि वैभव पिचडांना सर्व शेतकरी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो आणि वैभव पिचडांना मी बोललो, म्हणला वैभव पिचडांना मी एकच बोललो, म्हणला गेल्या 40 वर्षापासून आमची जनता तुमच्या मागे धावते, पण तुम्हाला एक पिंपळदरवाडीचं धरणसुद्धा करता आलं नाही. तर त्यावेळेस वैभव पिचडांनी मला म्हणे वरती वाढून द्यायलाच कोणी नव्हतं, त्यामुळे खाली कसं वाढून आणायचं ह्या भाषेमध्ये मग त्याने मला उत्तर दिलं गेलं. मग त्याच्यानंतर मी 2018पासून माननीय आमदार साहेबांचा काम करण्यास सुरुवात केली आणि साहेबांना सातत्यानं सांगायचो, साहेब आमच्या गावाला काही नाही झालं तरी चालेल, पण पिंपळदरवाडीचं हे धरण झालं पाहिजे, कारण या पिंपळदरवाडी धरणाचं पिंपळदरवाडी शेतकऱ्यांचं गेल्या 40 वर्षाचं स्वप्न हे तुमच्या हातून साकार व्हावं अशी आम्ही त्यांना आग्रह धरला. त्या आग्रहस्थानी खऱ्या अर्थानं हे काम मंजूर झालं आणि त्यामध्ये हा बाजीराव काही शेतकऱ्यांना दारू पाजून आता 31 डिसेंबर रोजी आमच्याच काही शेतकऱ्यांना त्याने घोटीला घेऊन गेला आणि तिथे दहावे दारू पाजून त्यांना काहीतरी उलटंपालटं सांगून असा त्याने प्रयत्न केला. प्रशासनाला 2022 22/12/2023 रोजी एक प्रशासनाला पत्र लिहिलं गेलं. ते पत्रामध्ये असं दोन शेतकरी मयत शेतकरी आहेत त्यांचाही उल्लेख यांनी म्हणजे हे यांच्या स्वार्थासाठी हे कोणत्याही थराला जाऊ शकतात. त्यामुळे आमची बाजीराव दराडेंना एक विनंती आहे का जे आमच्या गावाचं विकासाचं काम होते त्यांनी आमच्या कामामध्ये डवळडवळ करण्याचा प्रयत्न करू नये. तुमची जी जमीन आहे ती तुमच्या पद्धतीने ती तू सर्वे घालून कुठं घेतली असेल तिला आमचा कुठला विरोध नाही, पण ते आमच्या कामामध्ये कुठल्या प्रकारचे किंवा आमच्या गावातल्या लोकांना कोणत्याही प्रकारच्या चुकीच्या पद्धतीने हिणवण्याचा प्रयत्न करू नये अशी मी त्यांना विनंती या ठिकाणी करीत आहे. नाही तर आम्हाला त्या ठिकाणी तीव्र असं आंदोलन करावं लागेल. या धरणाचा या ठिकाणी आम्ही सर्व शेतकऱ्यांनी 100च्या स्टॅम्प पेपरवरती सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी सहमतीपत्र लिहून दिलेले आहे. त्यामुळे हे धरण त्वरित चालू झाले पाहिजे अशी आमची प्रशासनाला विनंती आहे. अन्यथा आम्हाला या ठिकाणी तीव्र आंदोलन करावं लागेल. ते धरण पूर्णतः शासनाच्या मालकीच्या जागेमध्ये आहे. भविष्यात शेतकऱ्याच्या मालकीत पाणी जाईल किंवा जाणार नाही हे आम्हालासुद्धा माहीत नाही. त्यामुळे आणि त्या जे बाजीराव दराडे यांनी 21/12ला जो अर्ज दिला त्या अर्जामध्ये पूर्णतः सह्या ह्या शेतकऱ्यांच्या त्यांनी खोट्या केलेल्या आहेत. त्या आम्ही पुराव्याने सिद्धसुद्धा करू शकतो. त्यामुळे त्यांचा त्या जमिनीशी किंवा त्या तळ्याशी काही संबंध नसताना, त्याची कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी जमीन जात नसताना तो त्या तिथे येऊन कामाची अडवणूक करीत असतो.
लालू लावून भांगरे, राहणार पिंपळदरावाडी. ह्या बंधाऱ्याची जी लाईन आहे ही पिंपळदरावाडी चंदगीरवाडी हे दोन्ही मिळून धरण होऊ राहिलं आहे आणि ते मंजूर पण आहे. मंजूर असल्यामुळं काही आम्हाला राजकारण उद्भवलं आणि ते राजकारण आम्हाला शेतकऱ्यांना अडचणीत आलं. त्या बाजूचे काही पुढारी असतील, आमच्या बाजूचे काही पुढारी असतील, त्यांनी काय केलं, यांनी यांच्या वतीनं बळ करायचं, त्यांनी त्यांच्या वतीनं बळ करायचं. मध्ये शेतकऱ्यांचा खूप पीळ पाडला.
खूप पीळ पाडल्यानंतर शेतकऱ्यांनी राहायचं कोणत्या बाजूना, आम्हाला आमचाच प्रश्न पडला आहे. आम्ही शेतकऱ्यांनी आत्ता इथून पुढं असं ठरवलं आहे, जर हे होत असेल, राजकारण जर पिंपळदरावाडीत घडतच असेल तर आम्ही शेतकरी ह्या बंधारे आहे की शेतकरीग्रस्त किंवा धरणग्रस्त हे शेतकरीच निर्णय घेऊ असंच आम्हाला ठरवावं लागेल आणि बंधारा व्हायलाच पाहिजे अशी अशी आमची अपेक्षा आहेच. आमच्या महिला 2 ते 3 महिनं पाणी राहतं पावसाळी काळामध्ये आणि तिथून उन्हाळभर ह्या बंधाऱ्यावर जावं लागतं, त्या बंधाऱ्यावर जावं लागतं. तर धरण होणं ही आम्हाला गरजच आहे आणि आहेच. पण आमच्या शेतकऱ्यांचं नदीपात्र सोडून जे शेती बाहेर पाणी पांगत आहे, हे बाहेर पाणी पांगल्याच्या नंतर आम्हाला शेतकऱ्यांना मोबदला भेटलाच पाहिजे अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि एवढं शब्द बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही पिंपळदरावाडीचे सर्व शेतकरी येथे जमलेलो आहोत. तर आमची प्रशासनाला अशी कळकळीची विनंती आहे की जे धरण आमच्या गावाला मंजूर झालेलं आहे ते तात्काळ चालू करण्यात यावे. तसेच ज्यांच्या जागा, ज्यांच्या जमिनीमध्ये पाणी जाणार आहे त्यांना मागे पुढे भविष्यात मोबदला मिळावा आणि ज्या काही बाहेरच्या व्यक्तींनी आमच्या वाडीच्या धरणाच्या राजकारण केलेले त्यांनी ते त्वरित बंद करावं अशी आमच्या गावची मागणी आहे. आणि आम्ही स्थानिक जे गावकरी आहोत ते सर्व आम्हाला जाण आहे प्रश्नांची, आम्ही ते सोडवण्यासाठी समर्थ आहोत. तेव्हा कोणत्याही राजकारण्या लोकांनी बाहेरच्या राजकारण करू नये. गेले आमचे वाडवडील 40 वर्षापासून या आधीच्या राज्यकर्त्यांकडे मागणी करत होते, परंतु आत्ता आमदार साहेबांच्या प्रयत्नातून आम्हाला धरण मंजूर होऊन आलेलं आहे, तरी ते तात्काळ चालू करावं अशी आमची सर्व पिंपळदरावाडीच्या ग्रामस्थांची विनंती आहे.
आमची जमीन असताना आमच्या समाजामध्ये ह्या दराडे साहेबांना भांडण लावण्याचं काम केलं. आमची जमीन आमच्या 4 लोकांकडून फसवून किंवा तिचे कायदे मोडून ती जमीन खरेदी करण्यात आली आणि आम्हाला विचारलं नाही. आमचे मेरकऱ्यांना नोटीस नाही, काय नाही, खरेदी करून मोकळा झाला आणि आता म्हणतो आमची जमीन आहे तिथं. आमच्या जमिनीमध्ये मोजणी घातली, 17-18 एकर जमीन त्यांनी कब्जा केलेली.
तर आम्हाला विचारलं नाही, काय नाही. आता म्हणतो माझी जमीन आहे, तिच्यामध्ये बंधारा झालाच पाहिजे आणि आम्ही म्हणतो आमची जमीन आहे, आमच्या जमिनीत बंधारा झालाच पाहिजे, असं त्याचं म्हणणं आहे. आणि आमचं म्हणणं असं आहे की आमच्या जमिनीतला बंधारा आम्हाला तो झालाच पाहिजे, आमच्या सगळ्या लोकांच्या अडचणी दूर होतील.
आमच्या अडचणी अशी आहेत का आमच्या जनावरांचं लय वनवास येते, आमच्या जनावरांना पाणी बिणी काही भेटत नाही. मग आम्ही किती कवर आम्ही असंच करीत राहायचं काळजी.
मागणी काय मग तुमची आता?
आम्हाला पाण्याची मागणी आहे ना, आम्हाला काय मागणी लागत आहे दुसरी? बंधारा व्हावा, हां.
बंधारा झाला पाहिजे.
मी शिवराम पांडू भांगरे, पिंपळदरावाडी. आमच्या असे शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की आमचं धरण तर झालंच पाहिजे, परंतु शेतकऱ्यांना त्या जमिनीमध्ये जे पाणी जाईल त्यांचं त्यांचं मोबदला भेटला पाहिजे, धरणग्रस्त दाखला भेटला पाहिजे आणि शेतकऱ्यांची ज्या काही मागणी आहे की जेणेकरून शेतकऱ्यांना जे सीमारेखने म्हणजे चुना टाकून देणं आणि शेतकऱ्यांचे जे मागणी ते पूर्णपणे मंजूर झाले पाहिजे.
आमचे ओढ्यामध्ये धरण होऊन राहिलेले आहे, याला आमची हरकत नाही. आमच्या शेतीत जेव्हा पाणी पांगल तिथून आमचा जो सातबाऱ्याला लागेल त्यावेळेला आमच्या शेतकऱ्यांचा वंचित फळ भेटावं किंवा आमच्या शेतकऱ्याची कुठलीही हरकत नाही एकही मेरकऱ्याची. हा मधी काचबाजीचा वाद झाल्यामुळे काही कारणांना कागदपत्र खोटं नाटं देऊन आमचा पाया बंद करण्यात आलेला आहे. तर याच्यात माझे दोन शब्द संपवून आणि आमच्या भारताचा आमची वंचित पाखरेत एवढा तळा बंधारा होण्याची शक्यता सरकारनं लवकर आम्हाला पाठिंबा द्यावा, हीच आमची नम्र विनंती.
पिंपळदरावाडी धरणाचे काम बंद पाडले आणि असे राजकारण या पिंपळदरावाडीच्या धरणाच्या कामात चालू आहे. हे राजकारण्यांनी लवकरात लवकर थांबवावे अशी विनंती आहे. आम्ही तहसीलला पोलीस स्टेशनला आलो होतो की आमचे धरणाचं काम आहे जे चालू करून आणि शेतकऱ्यांची जी मागणी, जी शेतकऱ्यांची जमीन ह्या धरणाच्या पाण्यात जाऊ राहिली, हे या जमिनीचा मोबदला त्यांना भेटला पाहिजे अशी
आमची मागणी अशी आहे का आमच्या वस्तीवरचं जे पिंपळदरावाडीमध्ये हे धरण आलं आहे मंजूर होऊन हे झालं पाहिजे, अशी आमची शेतकऱ्यांची मागणी आहे.
नाव काय तुमचं?
पंढरी तुकाराम भांगरे. तर आमची काही शेतकऱ्यांची काही समस्या अशी आहे का जे धरण आपल्या इथे होणार आहे त्याच्यात आपले कोणती जमीन जाणार आहे, कोणते काय जाणार आहे, असे पूर्वीचे मागणी होते लोकांचे. त्यांना वाटत आहे की आपली जमीन तिथपर्यंत त्यांनी मार्किंग करून द्यावा, काही करून द्यावा, त्याचा मोबदला कुठेतरी आपल्याला मिळाला पाहिजे, असे बहुतेक शेतकऱ्यांची मागणी आहे. पण आम्हाला जास्तीत जास्त धरणाची गरज आहे आणि ते मोबदला आम्हाला भविष्यात कुठंतरी ते मिळाला पाहिजे, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
माझं नाव नामदेव मधुकर मांगरे. मी पिंपळदरावाडी येथील रहिवासी आहे. आमच्या धरणाचे काम लवकर चालू करावं अशी आमची मागणी आहे शेतकऱ्यांची. तिथं काही विरोधाने राजकारणी विरोधकांनी आमचे दबाव आणला. तिथं रस्त्याचं काम, आमच्या बंधाऱ्याचं काम बंद पाडलं. हे बंधाऱ्याचं काम लवकर चालू करावं असं आमचं म्हणणं आहे.
मी शांताराम देवराम भांगरे, मी पिंपळदरावाडीचा रहिवासी आहे. आमच्या सर्व गावकऱ्यांचं म्हणणं आहे की धरण हे झालं पाहिजे, परंतु आमच्या धरणाचं काम पण चालू झालेलं होतं, आलेले होते आणि सपाटीकरण चालू होतं, पण काही जणांनी येऊन ते काम बंद केलं, बंद पाडलं, त्याच्यामुळं बंद झालेलं आहे. आमच्या शेतकऱ्यांना, महिलांना पाणी नाही राहत, 2 ते 3 महिने पाणी नाही राहत, त्याच्यासाठी आम्हाला धरण हे खूप गरजेचं आहे. तर ते आमचं धरण झालंच पाहिजे. आणि जे शेतकरी आहेत जातात, ज्यांना पाणी गेलं त्यांनाही पण कधीतरी पण त्यांचा मोबदला भेटला पाहिजे असं आमच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि एवढ्याही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमचा तलाव लवकरात लवकर झाला पाहिजे.
लक्ष्मण खंडू भांगरे, पिंपळदरावाडी, मी इथला रहिवासी आहे. तर आमच्या बंधाऱ्याचं काम बंद पडलं आहे. ह्या बाकी तुम्ही तातडीनं काळजी घेणं.